shriswamisamarth. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आपल्याला आयुष्याचं इतकं सुंदर वरदान मिळालेलं आहे, म्हणजे आपण ते आयुष्य आनंदाने जगलं पाहिजे, बरोबर ना? मग या आयुष्याची रंगत वाढवण्यासाठी आज मी तुम्हाला एक छोटी पण जबरदस्त प्रेरणादायी कथा सांगणार आहे. कथेचं शीर्षक आहे हत्तीची दोरी. आपल्या आयुष्यात आपल्याला अनेकदा वाटतं की आपण खूप प्रयत्न करतो पण काहीच बदल होत नाही आणि मग आपण हार मानतो, खचून जातो. पण खरं तर खरं बंधन हे आपल्या शक्तीचं नसून आपल्या विचारांचं असतं, हेच या कथेतून आपल्याला समजेल. कथा अशी आहे, एका गावात मोठी जत्रा भरली होती आणि त्या जत्रेमध्ये लोकांनी एक प्रचंड मोठा हत्ती पाहिला. तो हत्ती इतका बलाढ्य होता की सहज कोणतंही झाड उपटून टाकू शकला असता. पण आश्चर्य म्हणजे तो फक्त एका पातळ दोरीने छोट्याशा खांबाला बांधलेला होता. लोकांना याचं भारी कुतूहल वाटलं. एवढा मोठा हत्ती आणि ही छोटीशी दोरी का बरं तोडत नाही? त्यातलाच एक जण महावताकडे गेला आणि विचारलं, हा हत्ती इतका शक्तिशाली आहे तरी तो का बरे पळून जात नाही? महावत हसून म्हणाला, हा हत्ती लहान असताना मी त्याला याच दोरीला बांधलं होतं. तेव्हा त्याने खूप प्रयत्न केले, खूप धडपड केली, पण त्याला सुटता आलं नाही. काही दिवसांनी या हत्तीने मान्य केलं की मी ही दोरी कधीच तोडू शकत नाही. आणि आता मोठं झाल्यावर देखील तो प्रयत्नच करत नाही. त्याच्या मनाने हे मान्य केले की तो असहाय्य आहे. मित्रांनो, हत्तीला खरं बंधन ही दोरी नाही तर त्याचा विचार आहे. या हत्तीच्या डोक्यातच बसलंय की मी अशक्त आहे म्हणून तो शक्तिशाली असून देखील प्रयत्न करतच नाही. आपल्या आयुष्याचं देखील असंच असतं. काही वेळा अपयश आलं की आपण ठरवतो की हे आपल्याच्यानं होणारं काम नाही आणि मग आपण आपली खरी ताकद वापरूनच पाहत नाही. आज या कथेने आपण एक गोष्ट लक्षात ठेवूया. आपलं खरं बंधन हे बाहेरचं बंधन नसतं, तर ते आपल्या मनामध्ये असतं. जर आपण एकदा ठरवलं ना, जुने अपयश झटकले आणि पुन्हा प्रयत्न केला तर आपल्या आयुष्यातली कोणतीच दोरी आपल्याला रोखू शकत नाही.
म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा, प्रयत्न करीत राहा, कारण तुम्ही हत्तीपेक्षा कमी नाही आहात, बरोबर ना? यासारखी प्रेरणादायी माहिती ऐकण्यासाठी आजच आपल्या ब्रह्मांडनायक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही प्रेरणादायी माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या चॅनलला शेअर देखील करा. हत्तीची दोरी ही कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. shriswamisamarth.